1 ऑगस्ट महसूल दिनाचे औचित्य साधून इचलकरंजी उपविभागीय अधिकारी कार्यालयात पर्यावरणपूरक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे यांच्या हस्ते कार्यालय परिसरात वृक्षारोपण करून महसूल दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात उपविभागीय अधिकारी श्री शिंदे यांनी उपस्थित मान्यवरांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देत केली. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात त्यांनी सांगितले, महसूल प्रशासन ही शासकीय यंत्रणेचा पाया असून प्रत्येक कर्मचाऱ्याने प्रामाणिकपणे आणि लोकाभिमुख सेवा देण्याचा संकल्प करावा. याच दिवशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री शिंदे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यांनी अण्णाभाऊंच्या संघर्षमय जीवन प्रवासाचा आणि त्यांच्या साहित्यिक योगदानाचा उल्लेख करून त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात नायब तहसीलदार संजय काटकर तसेच महसूल नोंदणी, पुरवठा, भूमी अभिलेख आदी विविध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. वृक्षारोपणामुळे पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत महसूल दिन सामाजिक भान जपत साजरा करण्यात आला. या उपक्रमामुळे महसूल दिनाचे औचित्य अधिकच अर्थपूर्ण ठरले असून सामाजिक जाणीव आणि पर्यावरण प्रेमाचे सकारात्मक उदाहरण इचलकरंजी उपविभागीय कार्यालयाने निर्माण केले आहे.